लाडक्या बहिणींसाठीच बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी लढा उभारणार, विरोधक सरकारला कोंडीत पकडण्याच्या तयारीत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अपात्रतेवरून राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महायुती सरकारला टोला लगावलाय. आता आम्ही लाडक्या बहिणींची बाजू घेऊन काम करणार असून लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाहीत, यासाठी आमचा लढा सुरू राहणार आहे आणि आम्ही तुमच्या मागे आहोत, अशी भूमिका राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जाहीर केली आहे.
कसं आहे, एकदा दिलं की दिलं, मतं दिली ना माणसाने, त्याच्यावर <laughs> बघून द्यायचं होतं. आम्ही काय घाई करा म्हणत होतो का? न बघता दिल्यावर आता थांबवता येणार नाही. आणि म्हणून तुमच्या शेजारी उजव्या बाजूला जे बसलेले आहेत त्यांची भूमिका आहे की आता कुठल्याही महिलेचे दिलेले काय 1500 किती 1500 रुपये थांबवता येणार नाही. आम्ही त्या बाजूने आहोत. आता आम्ही लाडक्या बहिणींची बाजू घेऊनच काम करणार इथून पुढे. तुमचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी आमचा लढा कायम चालू राहील. आम्ही तुमच्या मागे आहोत, तुम्ही काही चिंता करू नका.